मिरज येथील महापालिकेच्या प्रसूतीगृहामध्ये डॉक्टर नसल्याने महिला ताटकळत. मिरज येथील महापालिकेच्या प्रसूतीगृहामध्ये डॉक्टर नसल्याने गर्भवती महिला भर उन्हात ताटकळत बसून होत्या. सध्या संपूर्ण राज्यामध्ये उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. अशा वातावरणामध्ये सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे मिरज शहरातील प्रसूतीगृहामध्ये जवळपास तीस गर्भवती महिला डॉक्टरांच्या प्रतीक्षेत सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत ताटकळत बसल्या होत्या. याबाबत काही रुग्णांनी मिरज शहर परिवर्तन समितीशी संपर्क साधून त्यांना माहिती दिली. त्यावेळी मिरज शहर परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजुर्ग, बाळासाहेब पाटील, संतोष माने, अमजद जमादार, सचिन गाडवे यांनी त्या ठिकाणची गंभीर परिस्थिती पाहून त्यांनी तात्काळ संबंधित डॉक्टर, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी महिलांना होणाऱ्या त्रासाची कल्पना दिली. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला हे सदर ठिकाणी आले असता मिरज शहर परिवर्तन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी महिलांना बसण्यासाठी योग्य प्रकारे सुविधाही नसल्याचे निदर्शनास आणून दिले. तसेच महिलांना बसण्याची ठिकाणी पंख्याची कोणतीही व्यवस्था नाही. उष्णतेची लाट चाळीस अंशावर असताना उन्हामध्ये गर्भवती महिलांना ताटकळत ठेवल्यामुळे त्यांच्या व त्यांच्या होणाऱ्या बाळावर कोणताही परिणाम झाला तर त्याची जबाबदारी कोणाची, असा प्रश्न या ठिकाणी मिरज शहर परिवर्तन समितीने उपस्थित केला. यावेळी सहाय्यक आयुक्तांनी हजर असणाऱ्या डॉक्टरांना सदर महिलांची तपासणी करण्यास सांगितले. या ठिकाणी डॉक्टर नेहमीच वेळेवर येत नाहीत अशी तक्रार त्या ठिकाणी तपासणीसाठी आलेल्या महिलांनी व रुग्णांनी सहाय्यक आयुक्त यांच्यासमोर मांडली. त्याबाबत परिवर्तन समितीने संबंधितांवर प्रशासकीय स्तरावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच रुग्णालयात लवकरात लवकर सुविधा उपलब्ध न केल्यास आंदोलनाचा इशारा परिवर्तन समितीच्या मुस्तफा बुजुर्ग, बाळासाहेब पाटील यांनी दिला. Hirkani News सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.